मित्रांनो, सुरुवातीला केळीची आपण जेव्हा लागवड करतो आणि सुरुवातीला जर आपलं 3 महिन्यापर्यंत केळीचं जे काही न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल ते जर आपण व्यवस्थितपणे केलं. आता सपोज हे बघा, आता हा बुंदा झालेला आहे. हा बुंदा जर आपल्याला बनवायचा असेल तर सुरुवातीला जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, युरिया पोटॅश असेल. आता तुम्ही जर पाहिलं तर सुरुवातीच्या काळामध्ये केळी या पिकाला नत्र आणि स्फुरदाची खूप गरज असते. म्हणून सुरुवातीला 3 महिने जेवढं केळीला तुम्हाला देता येईल खायला, आपण कसं मक्याला एखादं खादाड पीक पडलं जातं तसं केळीसुद्धा सुरुवातीचे 3 महिने त्याला कितीही अन्नद्रव्य द्या ते कमीच पडतं. म्हणून आपला बुंधा जर चांगला झाला, आपला बुंधा जर चांगला वाढला तर आपला घडही निश्चित चांगला पडतो. म्हणून सुरुवातीच्या काळात विविध शेतकरी युरिया पोटॅशचा मारा करत असतात. म्हणजे आपली केळी ही पालाशप्रिय पीक आहे. खोडाचं पोषण होण्यासाठी केळी पिकाला पालाशची खूप गरज असते. म्हणून सुरुवातीच्या 3 महिन्यामध्ये आपण दर आठवड्याला आपण युरिया पालाश किंवा युरिया पोटॅशचा मारा हा खालून करावा लागतो. आणि 2-3 प्रकारचे आपले वरतून जे काही खताचे डोस असतील त्यामध्ये तुमचा युरिया असेल, नत्र असेल, पालाश असेल किंवा इतर प्रकारचे जे मायक्रोन्यूट्रिएंट असेल ते आपले 1 ते 2 प्रकारचे डोस झाले पाहिजे. आणि त्याच्यानंतर सतत युरिया आणि पोटॅशचा आपण मारा केला पाहिजे, जेणेकरून आपला बुंदा हा चांगला बनेल. आपला बुंदा जर चांगला झाला तर आपला घडही चांगला निघतो आणि याचा परिणाम जे काही आपल्या केळीची साईज आहे, केळीचा वादा आहे त्याच्यावर आपल्याला हा परिणाम दिसतो आणि चांगल्या प्रकारे क्वालिटीयुक्त आपल्याला केळी पाहायला मिळते. म्हणून सुरुवातीला 3 महिने जितकं तुम्हाला केळीला देता येईल खायला तितकं द्यायचं, म्हणजे आपलं केळी ही आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न देऊन जाते. अशा प्रकारे जर आपण नियोजन केलं तर आपली निसवळही चांगली होते, घडही चांगला फेकतो आणि मार्केटमध्ये क्वालिटीयुक्त फळ जातं आणि त्या फळाला भरघोस असा बाजारसुद्धा मिळाला जातो. म्हणून अशा प्रकारे आपण सुरुवातीच्या काळामध्ये केळी पिकाचं नियोजन करू शकता. आणि त्याच्यानंतर केळी निसवल्यानंतर जे काही असतील प्रॅक्टिसेस, घड फवारणी असेल, घड फवारणीसाठी तुम्ही कीटकनाशक, बुरशीनाशक आणि एखादं मायक्रोन्यूट्रिएंट, जेणेकरून घडांवर काही कीटकांचा अटॅक होऊ नये, काही कीटक डंक मारून जाऊ नये. ज्यावेळेस केळी ही पावसाळ्यात असते किंवा बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून एक प्रकारचं बुरशीनाशकाची फवारणी आणि केळीच्या वाद्याची आणि साईज चांगली होण्यासाठी एक मायक्रोन्यूट्रिएंटची फवारणी आपण करू शकतो. आणि इतर प्रकारच्या ज्या काही प्रॅक्टिसेस असतील, जे काही करपाग्रस्त पानं असतील ते काढून टाकायचं. आता इथं बघा करपाग्रस्त पानं काढलेली आहे, म्हणजे जेणेकरून हा करपा आपल्या केळीच्या पूर्ण पानावर पसरणार नाही, पूर्ण झाडावर पसरणार नाही किंवा त्याचा परिणाम घोड्यावर होणार नाही किंवा घडावर होणार नाही. याच्या काळजीसाठी आपण बागेची स्वच्छता करणे खूप गरजेचं आहे आणि वेळोवेळी आपले पील कापणे खूप गरजेचं आहे. कारण की जे काही आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन करतोय ते केळीला न जाता ते पीलसुद्धा खातात, म्हणून वेळोवेळी आपल्या बागेचं स्वच्छता आणि पील नियोजन करणं खूप गरजेचं आहे. अशा प्रकारे नियोजन केलं तर आपली केळी आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न देऊन जाते.